यांनी दोन हजार बावीसला एक अमेंडमेंट आणलेली आहे लँड ॲक्विशन बिलामध्ये आणि त्यामुळं समृद्धीला जे पैसे मिळाले त्याच्या केवळ चाळीस टक्केच मोबदला ह्या महामार्गात जाणाऱ्या शेत जमिनी जाणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे मोबदला सुद्धा कमी मिळणार आहे. त्याची भरपाई हे जे म्हणतात ना पाच कोटी नाही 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 हे सगळं खोटं आहे.
पण तेच पाचपट बाजारभावापेक्षा पाचपट दरानं भरपाई देणार म्हणतात. हम्म.
आणि याच्यामध्ये त्यात वीस टक्के कपात आहे परत, आणि वीस टक्के कपात म्हणजे झालं एक पट कमी झालं.
हम्म.
हे अशा सगळ्या अफवा आहेत. म्हणून आम्ही त्यांना काय सांगितलं, तुम्ही एवढे पैसे देणार आहात ना, मग तुमच्याकडे आता सगळं सर्वे तयार आहे, गट नंबर कुठले कुठले तुम्ही लोकेट करून ठेवले आहेत, त्या गट नंबरला तुम्ही किती पैसे देणार आहात एकदा यादी जाहीर करा. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक शुद्धीपत्र काढा की अमुक अमुक हा गट नंबर आम्ही घेणार आहोत आणि त्याला एवढे पैसे मिळू शकतात, शेतकऱ्यांनी विचार करावा, द्यायचं काय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ते ते काय करत नाहीत, ते करत नाहीत कारण त्यांना माहिती आहे की पैसे आपल्याला कमी द्यायचे आहेत आणि ते पैसे समाधानकारक नाहीत हे त्यांना पूर्णपणे माहिती आहे. पण शेतकऱ्यांना गंडवायचं काम यांचं चालू आहे.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा.